पीस बांधून घेतलाय चिलापी मासे करायला. खाली थोडा शिसा लावलाय आणि 5 नंबरचा हुक गळ लावलाय. त्याला झिंगा आणि गांडूळ घेऊन आलोय लावायला. बघू झिंग्याला लागतंय का गांडूळाला. हे गांडूळ आहे हे बघ. आणि हे डबल हुक लावून घेतलंय बघा असे गांडूळ छडे आहे. ट्राय करतो. डबल लावलाय ना?
डबल.
डबल. चारा आणलाय शिजवलेला भात इथं बघ असा, त्याच्यात थोडा मिक्स केलाय. हा चारा टाकलाय इकडं असा त्या कडेला आणि पीस टाकून बांधून टाकलाय. जोपर्यंत हा पीस खाली ओढत नाही ना तोपर्यंत बसायचं. पीस खाली नाही का वळायला ते पकडायचे चिलापे. पाहिला काय लागलं? शिंगाळे.
शिंगाड्या.
शिंगट्या मासा पाहिलाच लागलाय. छोटा आहे, बोटा एवढा. मित्रांनो, आणि इकडे लागलाय काहीतरी फिल्टरला. हे बघ. थांबा, इकडे घेतो काढायला. पडायचा. हे बघ, फिल्टरला लागले. भारी ना? मस्त फिल्टरचं काम झालं बघ. पडला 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 पडला. पहिली शिकार फिल्टरची. राहिलंय काय रे? चिलापी का काय आहे बघ. खाली वडायला लागलं का मग झटका द्यायचा. चिलापी का शिंगाळे? चिलापीच वाटत आहे. किती होता वर तर गेलो होता का? दे झटका मग. झटका देऊन पण जोरात दे जरा. इकडे पीस बुडू राहिलाय बा, दिसतंय का? हा, इकडे बा, हे बा, अशी चिलापी नाही ते चिलापी नाही, शिंगाळ्या वाटत ना. चिलापी आहे का? चिलापीच आहे वाटतं.
नार बाबा घेऊन चालाय.
सोडला वाटतं. सोडला. हे हा, हे नेऊ राहिलंय परत ते. आता दे झटका, दे झटका, दे, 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 दे. आली, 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 आली. आली, आली, आली. इकडे पहा, ते तिकडे गुंतवले दुसरं इथं. आली, आली, आली. गेली, सटकली. गळ तोडून गेली रे. कुठं रे? इथं होता ना? हा, डबल हुक्काचा होता, तोडून गेली. लागले बा मला. आणि इकडे गुन्ह्याला लागू राहिले. दाखवतो तुम्हाला, असे चिलापी पकडायची राहते. हे बघ, हे पीस आहे ना, खाली गेला ना, झटका द्यायचा. नेऊ राहिला ना? इकडं हातात धरेल पहा मी. हे पहा, गळाला अजून तशीच आहे. दाखवतो. अरे जाईल धर. हे काढ रे. इकडे काढ इथं. काढ आणि त्याच्यात ठेव. नाही का नेऊ राहिला? काढायचे माहित आहे ना? इकडून घाल थोडा चांगला. नाही का अजून? आहे, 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 थोडेसे. हालप्याने कळत नाही. दे झटका. आली, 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 आली. मग असे धरायचे मित्रांनो. मोठे का? ए, खावल्याचा आला रे. पण असे धरायचे मासे. असे राहतात नाही पण हे माल लागले. बरोबर हुक झालं. मोठी साईज आहे. पकडले. अरे, आजची शिकार. काय रे पिंट्या? होत ना?
वरती तो ना.
हा, तू ऐक त्या वय. तुझी गांज आहे.
काय ऐकते सगळं माझं लिहिलंय.
काय पिशवी तुझी नाही, पिशवी नाही, फक्त गांज आहे. हा, गांजाचा बाडा. हे बा, कशी शिकार झाली. पाकड्याच एक एक कडे लागेल आहे का? ती बघ.
ते
इकडे पडली ना. हे बा, एवढं जबरदस्त चिलाप्या लागल्या. अरे, बॅटरी ही. हा, ही बघ मोठी साईज.
सगळ्यात
ते सगळ्यात मोठी. हा, तीच भरा त्याची. एकदम जबरदस्त.
तीच भरा, बास झाली मला एक, चला.
भरपूर लागले ना पेक्षा का? एक एक कड.
एवढे चिलापे लागले बा जबरदस्त.
पण लागलेला आहे.